श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रात्री अंथरुणावर झोपताना दोन चतुर्थांश पठण करा, त्या क्षणी तुमचे तारे बदलतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला हनुमान चालिसा आणि रामचरितमानस मंत्रांबद्दल सांगेल, ज्यांच्यासमोर महान देवदेवतांचे मंत्र देखील फिके पडतात आणि कलियुगात भगवान शंकरांनी सर्व मंत्र बंद ठेवले आहेत. कलियुगात तुम्ही पाहिले असेलच की सर्व वैदिक मंत्र बंद आहेत, कारण भगवान शंकरांना स्वतः माहीत होते की कलियुगात लोक वेद पठण करणार नाहीत, आपण वेदांचे मंत्र जप करणार नाही आणि जर आपण असे केले तर काही लोक ज्यांना याबद्दल माहिती आहे ते ते अपवित्र करतील, म्हणजेच ते चुकीचे कृत्य करण्यासाठी हा सण साजरा करतील. म्हणूनच देवाने सर्व मंत्रांना कुलूप लावले आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला हनुमान चालिसाबद्दल सांगेन आणि रामचरित्र मानसाबद्दल दिव्य सिद्ध मंत्रांबद्दल सांगेन, ज्यांचा प्रभाव कधीही कमी होत नाही. हनुमान चालिसाला आता सामान्य समजू नका. हनुमान चालिसामध्ये इतकी शक्ती आहे की ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या शरीरात हनुमानसारखी शक्ती आणू शकता आणि सर्व समस्यांपासून त्वरित मुक्त होऊ शकता. गरिबी दूर करणे ही खूप छोटी गोष्ट आहे, कारण तुम्ही हनुमानजी महाराजांच्या एका चौकोनात ऐकले असेल की आठ सिद्धी आणि नऊ प्रकारच्या नीती देणाऱ्या अजबरदीन जानकी मातेने हनुमानजी महाराजांना आठ प्रकारच्या सिद्धी दिल्या होत्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा गरिबी येते तेव्हा जो कोणी संकटात असतो किंवा दुःखात असतो तेव्हा हनुमानजी महाराज कलियुगात ती ताबडतोब दूर करू शकतात. म्हणूनच माता सीतेने त्याला आठ प्रकारच्या सिद्धी दिल्या आहेत. तुम्ही हनुमान चालिसाचा चौकोत ऐकला असेल, हे वाचा. हनुमान चालिसा ही सिद्ध सखी गौरीश आहे. भगवान शंकरांनी ही हनुमान चालिसा भगवान तुलसीदासांनी लिहिली होती आणि ते स्वतः याचे साक्षीदार बनले. जो कोणी हनुमान चालिसा वाचतो त्याला नक्कीच यश मिळते. जो कोणी हनुमान चालिसा वाचतो तो सिद्ध सखी गौरी साहेब आहे. हो, नक्कीच. तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी काहीही करा किंवा वाचले तरी ते पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. म्हणून आज मी तुम्हाला हनुमान चालिसाच्या सिद्ध मंत्रांबद्दल आणि रामचरित्र मानसाच्या सिद्ध मंत्रांबद्दल सांगेन.
रामचरितमानसला मंत्रांचा महासागर म्हटले जाते. रामचरितमानसातील सर्व चतुर्थांश, छंद, सोट, दोहे लोकांना माहीत नाहीत, परंतु त्यांच्याबद्दल काही लोकांनाच माहिती आहे. परंतु ग्रामीण भागात राहणारे काही लोक आहेत, त्यांना स्वतःला त्याच्याबद्दल माहिती नाही. अनेक ऋषी आणि संत मंत्रांच्या श्रेणीशी संबंधित आहेत. अशा लोकांना त्यांच्याबद्दल माहिती आहे. लोक ते एक साधे पुस्तक मानतात आणि ते फक्त मनोरंजनासाठी वाचतात. लोक देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ते वाचतात, पण तसे नाही. ते मंत्राचा महासागर आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या याने त्वरित संपवू शकता. व्हिडिओचे शीर्षक पाहिल्यानंतर या तुम्ही कोणती माहिती सांगत आहात? हो, ते तुम्हाला इतकी संपत्ती देईल की मी तुम्हाला सांगेन. रामचरितमानसमध्ये लिहिलेला मंत्र तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. त्यासोबतच मी हनुमान चालिसाच्या काही सोप्या पद्धती सांगेन. मी ते वाचण्याची पद्धत सांगेन. ते कसे वाचावे, कोणत्या आसनात वापरावे, ते किती वेळा वाचावे, वाचताना कोणत्या दिशेला तोंड करावे आणि ते इतर मंत्रांप्रमाणे सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. जर इतर मंत्रांचा जप केला तर काय होईल? तुम्हाला एकवीस दिवस साधना करावी लागेल. पण ही चालिसा म्हणजे जेव्हा आपण रामचरितमानसाचे मंत्र पठण करतो, यामध्ये लांबलचक विधी करण्याची गरज नाही. फक्त एक दिवस पूजापाठ करा, विधी करा, मंत्र सिद्ध होतात. ज्या कामासाठी तुम्हाला मंत्र सिद्ध करायचा असेल त्या कामासाठी तुम्हाला तो जप करावा लागतो, मग ते फळ देऊ लागते. तुम्हाला हनुमान चालिसा कशी पठण करायची हे माहीत आहे का? पठण कसे करायचे, कोणत्या दिशेने वापरावे, कोणत्या हनुमान चालिसा मंत्र, कोणता चौपाई वाचण्याचा काय फायदा आहे? पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला माहिती देण्यापूर्वी सर्व दर्शन वाचण्याची विनंती करू इच्छिते. या प्रकारची माहिती खूप मौल्यवान आहे, चांगली आहे. जर तुम्ही या प्रकारची माहिती मध्ये सोडली तर ती वाचू नका, तर तुमचे नुकसान होणार आहे. भविष्यात तुम्हाला काही समस्या आल्यास तुम्हाला नंतर पश्चाताप होईल की तुम्ही या मोठ्या माणसाला का पाहिले नाही. आज तुम्ही या समस्येने वेढलेले आहात. म्हणूनच मी नेहमीच म्हणते की अपूर्ण ज्ञान नेहमीच धोकादायक ठरते. व्हिडिओ पूर्णपणे पहा. Glow Marathi चॅनलचा उद्देश आहे आमच्या व्हिडिओंना व्ह्यूज मिळत किंवा न मिळत, सबस्क्राईब वाढत किंवा न वाढत, आमच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या उपायाने एका व्यक्तीलाही फायदा झाला तर आपण स्वतःला भाग्यवान समजतो.
आपण स्वतःला पूर्ण समजतो आणि आज यूट्यूबवर आपले येणे अर्थपूर्ण झाले आहे. जर आमच्या उपायाने एका व्यक्तीलाही गरिबी आणि दुःखातून मुक्तता मिळाली तर आम्हालाही पुण्य मिळते. या चॅनलमध्ये सनातन धर्माची माहिती शिकवली जाते, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच आमचे समर्थन करू शकता. हनुमान चालीसा हा मंत्राचा खूप मोठा सागर आहे. मित्रांनो, हनुमान चालीसा कशी वाचायची? म्हणून हनुमान चालीसा नेहमी गादीच्या आसनावर किंवा ब्लँकेटच्या आसनावर बसून वाचावी. जमिनीवर पडून ते सामान्यपणे वाचू नका. हो, असे बरेच लोक आहेत जे कोणत्याही आसन किंवा आसनाशिवाय बसतात. असे केल्याने पृथ्वी माता तुमची ऊर्जा काढून घेते. सर्वप्रथम तुम्हाला गणेशजींचे ध्यान करावे लागेल. गणेशजींचे ध्यान केल्यानंतर तुम्हाला भगवान श्री रामजींचे ध्यान करावे लागेल. तुम्हाला सीतामातेचे ध्यान करावे लागेल. नंतर जर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा दोन ते पाच मिनिटे जप केला तर भगवान श्रीरामाची ऊर्जा तुमच्या शरीरात रुजते आणि हनुमानजी महाराज हे रामाचे परमभक्त आहेत. ज्यांच्या शरीरात राम नावाची ऊर्जा असते त्यांच्या इच्छा त्वरित पूर्ण होतात. म्हणूनच मी म्हणत आहे की तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम श्री मंत्राचा जप करावा. आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की हनुमानजी महाराजांची कोणती चौपाई कोणत्या कामासाठी पठण करावी, हनुमान चालीसा किती वेळा पठण करावी. तुमच्यापैकी बहुतेक जण असा प्रश्न विचारतात, म्हणून कोणत्याही इच्छेसाठी हनुमान चालीसा पठण केले जाते. जर काही समस्या असेल तर ती एकवीस वेळा पठण करा. जर पाच वेळा पठण करून कोणतीही छोटी इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही पाच दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवसांची प्रतिज्ञा घेऊ शकता. हनुमान चालीसा वाचल्याने तुम्हाला आश्चर्यकारक फायदे मिळतील. तुम्ही लोकांनी येथे थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे. हनुमान चालीसा वाचताना तुम्हाला शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी लागेल. पवित्रता पाळली पाहिजे. मुलींशी जास्त बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर स्वच्छ आसन वापरा. रामाचे नाव घ्या आणि नंतर हनु हनुमानजी महाराजांकडून क्षमा मागा. हनुमानजी महाराज हे उग्र स्वभावाचे रुद्र असल्याचे म्हटले जाते. जर तुम्ही श्रीरामाचे नाव जपले तर हनुमानजी महाराज कधीही तुमच्यावर क्रोध व्यक्त करणार नाहीत. तुम्हाला त्यांचे आशीर्वाद नेहमीच पुत्रासारखे मिळतील. चला जाणून घेऊया. म्हणून जर एखादी व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या संकटाशी झुंजत असेल तर अशा व्यक्तीने संकट काटे मिते सब पीरा जो सुमरे हनुमान बलबीरा हे चतुर्थांश शक्य तितके पठण करावे. या चतुर्थांशाचे पठण मंत्रासारखे केल्यास ते मंत्रासारखे कार्य करते.
तुम्ही जितके जास्त जप कराल तितके तुमचे संकट आणि वेदना लगेच दूर होतील. जर तुम्हाला भूतांचा त्रास असेल किंवा कोणी शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर तुमच्यात आश्रय घेतल्याने तुम्हाला सर्व सुख मिळेल. तुमचे रक्षण करावे लागेल. तुमची भीती कोणाला आहे? हे ओवी म्हणायला सुरुवात करा. मग हनुमानजी तुमच्या शरीराभोवती तुमच्यासारखे एक कवच बांधतील. तुम्ही जिथे राहता तिथे बारा फूट त्रिज्येत असे कवच तयार करतील. मग कोणताही दुष्ट आत्मा, कोणतीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. जर तुम्हाला भूतांचा त्रास होत असेल तर भूत तुमच्या जवळ येणार नाही. जेव्हा तुम्ही महावीरचे नाव घ्याल तेव्हा हे ओवी म्हणायला सुरुवात करा. भूत आणि आत्मे तुमच्या जवळ येणार नाहीत आणि जर ते येण्याचा प्रयत्न करत असतील तर हनुमानजी महाराजांच्या कृपेने त्यांचा नाश होईल. जर तुम्ही आजारी असाल, आजाराने ग्रस्त असाल, तुम्हाला समजत नाही की डॉक्टरांनी तुमच्यासाठी दिलेले औषध बरोबर आहे, तपासणी ठीक आहे, तुम्ही काळजीत पडता, म्हणजे तुम्ही डॉक्टरांचे औषध घेत आहात आणि डॉक्टर तपासणीत कोणताही आजार सांगत नाहीत. जर तुम्हाला काळजी वाटत असेल की तर एक प्रकारचा तांत्रिक अडथळा आहे. अनेक समस्यांबद्दल असे वाटते की आपण वेळोवेळी केलेल्या पापांमुळे आजारी पडतो. म्हणून हे टाळण्यासाठी हनुमानजी महाराजांची ही चौपाई नक्कीच वाचा. नाशी रोग हरे सब पीरा जपत निरंत हनुमंत बीरा. ही चौपाई अकरा वेळा वाचल्यानंतर आता तुम्ही काय करू शकता, एक भांडे पाणी घ्या. तांब्याच्या भांड्यात अकरा वेळा फुंकून घ्या. फुंकल्यानंतर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. आणि जर एखाद्या लहान मुलाला वाईट नजर लागली असेल किंवा ज्याला काही आजार झाला असेल तर ते देखील एक भांडे पाणी घेतात. तर तुम्हाला ही चौपाई तांब्याच्या भांड्यात एकवीस वेळा वाचावी लागेल. ना से रोग हरे सब पीरा जपत निरंत हनुमंत बीरा. जर तुम्ही हे एकशे आठ वेळा वाचले तर ते खूप चांगल्या राम बाणासारखे आजार कमी करते. मग नक्कीच श्रीराम जयराम जय जयराम म्हणा, कारण हनुमानजी महाराज फक्त रामाच्या नावाच्या आज्ञेनुसार काम करतात. नंतर जर एखाद्या लहान मुलाला वाईट नजर किंवा इतर कोणत्याही आजाराने ग्रासले असेल तर ते प्यायला द्या, आजार निघून जातो. आजारी व्यक्तीला हे दिल्याने आजारांपासून खूप आराम मिळतो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर तुम्ही हे चौथरा म्हणू शकता.
जर तुम्ही तुमचे मन, शब्द आणि ध्यान आणले तर हनुमान तुम्हाला संकटातून मुक्त करतो. जर तुम्ही तुमचे मन, शब्द आणि ध्यान आणले तर हनुमान तुम्हाला संकटातून मुक्त करतो. जर तुम्ही संकटात अडकला असाल तर त्याच क्षणी हनुमानजी महाराज तुम्हाला संकटातून सोडवतील. हनुमान चालिसाला कमी लेखू नका. आयुष्यात अनेक वेळा हनुमान चालिसाचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात असे अनेक शत्रू पाहिले आहेत ज्यांना आपण छटीच्या दुधाची आठवण करून दिली आहे. म्हणून हनुमान चालिसा सामान्य नाही. तुमच्यासाठी हनुमान भक्त बनणे आणि सात्विक असणे महत्त्वाचे आहे. जोपर्यंत तुम्ही हनुमान चालिसा पठण करता, जर एखाद्या व्यक्तीला सिद्धी मिळवायची असेल, त्याच्या शरीरात ऊर्जा वाढवायची असेल, दिव्यदृष्टी मिळवायची असेल, वर्तमानात भविष्य जाणून घ्यायचे असेल, एखाद्याचे किंवा सिद्धीद्वारे भले करायचे असेल तर अशा व्यक्ती ही चौपाई पठण करू शकतात. अष्टसिद्धी नवनिधी के दाता असर दीन जानकी माता. ज्यांना हनुमानजी महाराजांचे आशीर्वाद मिळवायचे आहेत ते ही चौपाई पठण करू शकतात. जय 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 हनुमान गोसाई कृपा करून गुरुदेव की नाही. आता मी तुम्हाला हनुमानजी महाराजांच्या चौपाईबद्दल सांगितले आहे. मागच्या वेळीच एका व्यक्तीने टिप्पणी केली की गुरुजी, आमची बुद्धिमत्ता पुरेशी नाही. म्हणजेच आपण शाळेत जाताना पुस्तकात काय वाचतो ते विसरतो, पण आपल्या गुरूंना जे काही आठवते, जे काही आपल्याला वाचायला दिले जाते ते आपण लवकरच विसरतो. म्हणून मी यासाठी एक व्हिडिओ बनवून तो दाखवू इच्छिते. तुम्ही हनुमान चालिसाचे एक चौपाई नृत्य जपायला सुरुवात करावी. ही चौपाई शक्य तितके कमी असावे. सकाळी उठल्यावर तुम्हाला ते जपावे लागेल. संध्याकाळी रात्री झोपण्यापूर्वी तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. अशा प्रकारे हनुमान चालिसामध्ये लिहिलेले बुद्धी ही तनु जानके सुमरा आणि पवनकुमार बाल बुद्धी विद्या देहू मोही हरुक्लेश अविकार जबरदस्त होते. ही एक शक्ती चौपाई आहे. यामुळे तुमची बुद्धी संगणकासारखी वेगवान आणि तीक्ष्ण होईल. तुम्हाला फक्त ही चौपाई एकदा खऱ्या मनाने आणि पूर्ण श्रद्धेने वाचावी लागेल. तुमची बुद्धी देखील संगणकासारखी वेगवान होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.